रिसोड तालुक्यातील कवठा येथील विवाहिता आपल्या मुलीसह बेपत्ता. रिसोड तालुक्यातील कवठा येथील एक विवाहिता आपल्या मुलीसह बेपत्ता झाल्याची घटना एकोणीस डिसेंबरच्या सकाळी अकरा वाजता घडली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बेपत्ता झालेल्या विवाहितेची आई लता श्याम भोसले, वयवर्ष साठ, यांनी रिसोड पोलीस स्टेशनला एकवीस डिसेंबरला सकाळी बारा वाजता तक्रार दाखल केली की माझी मुलगी साधना अजय पवार, वयवर्ष तीस, ही आपली मुलगी कुमारी हर्षदा, वयवर्ष तीन, हिला घेऊन रिसोड इथं दवाखान्यात जात असल्याचं सांगून घरून निघून गेली. परंतु सायंकाळपर्यंत घरी परत न आल्यानं वीस डिसेंबरच्या सकाळपासून ते सायंकाळपर्यंत नातेवाईकांना सोबत घेऊन परिसरात सर्वत्र तिचा व तिच्या मुलीचा शोध घेतला, परंतु ती न सापडल्यानं ती बेपत्ता झाल्याचा संशय आला. त्यामुळे रिसोड पोलीस स्टेशन इथं एकवीस डिसेंबरच्या सकाळी बारा वाजता तक्रार दाखल केली आहे. लता श्याम भोसले यांच्या तक्रारीवरून रिसोड पोलीस स्टेशन इथं विवाहिता साधना अजय पवार आपल्या मुलीसह बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल झाली असून पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली मंगेश मालवे व रिसोड पोलीस करत आहेत. किशोर गरकळ, Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.